Namskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट तयार होणारे बटाट्याचे काप. कमीत कमी साहित्यात, कमीत कमी मसाल्यात, शिवाय अगदी कमी वेळेत झटपट तर तयार होतात. मुलांचेही आवडीचे, टिफिनसाठीही मुलांना काही नसलं तेव्हाही आपण पटकन बनवून देऊ शकतो. चला तर मग काप बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो एवढे बटाटे घेतले आहेत. मध्यम आकाराचे 4 बटाटे आहेत. बटाटे घेताना असे गोल आणि थोडे मातीचे पाहून घ्यायचे. ज्याला जास्त माती असेल आणि गोलसर असतील, वरती थोडीशी अशी जाळी असते म्हणजे तो इंदोर बटाटा असतो, अजिबात गोड लागत नाही. फारच जुना असेल तर तो बटाटा थोडा गोडसर असा असतो. आता नवीन बटाटे आहेत तरीसुद्धा जुना बटाटा न घेता असा थोडा मातीचा भरलेला आणि वरती जाळी असेल तो बटाटा घ्या. बटाटा रुचकर लागतो, गोड अजिबात लागत नाही. तर बटाटे धुवून घेतल्यानंतर मी याची वरची साल अशी ही काढून घेतली आणि त्यानंतर पुन्हा या पाण्यातून बटाटे आपण काढून घेऊयात. सर्व साल काढून घेतल्यानंतर बटाटे या पाण्यात धुवून घेतले. पुन्हा एका निर्मळ पाण्यात बटाटे टाकले आणि आता हे बटाटे आपण काप करून घेऊयात. तर सर्व बटाट्याची साल चांगलीच निघली आहे आणि आता हे बटाटे आपण एका प्लेटमध्ये ठेवूयात आणि सुरीने इथे मी असे हे काप करून घेते. त्याच पाण्यात बटाट्याची काप टाकते. बटाट्याची कापसुद्धा आपण पाण्यातच ठेवूया म्हणजे अजिबात काळे पडणार नाही. याच पद्धतीने मी सर्व असे हे बटाट्याचे काप करून घेते. जास्त जाडही नाही आणि अगदीच पातळसुद्धा नाही, मध्यम असे बटाट्याचे काप सर्व करून घेतले. चारही बटाट्यांचे काप मस्त असे झाले. हे पाय एवढे असे मी हे पातळसर बटाट्याचे काप केले, जास्त जाडही नाही आणि अगदीच पातळ नाही. आता या पाण्यातसुद्धा आपण बटाटे धुवून घेऊयात, म्हणजे यातीलही सर्व पांढरं पाणी निघून गेलं. आणि त्यानंतर पुन्हा निर्मळ पाण्यात बटाट्याचे काप टाकले, वरून अगदी थोडंसं मीठ टाकलं, अजिबातच बटाटा काळा पडणार नाही. तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करूयात. गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात मी एक मोठा पाव चमचा एवढे तेल टाकले. तेल गरम झाल्यानंतर आता यात घालूया अर्धा चमचा एवढी मोहरी, 1 चमचा एवढे जिरे. जिरे मोहरी चांगले फुटल्यानंतर आता घालूया पाव चमचा एवढे हिंग. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या अशा तुकड्यांमध्ये करून घेतल्या आणि आता वरून घालूया पाण्यात ठेवलेले बटाट्याचे काप. गॅस मी थोडासा मोठ्या आचेवर केला आहे आणि सर्व बटाट्याचे काप टाकल्यानंतर आता गॅस पुन्हा आपण मध्यम ते मंद आचेवर करूयात आणि बटाटे एकसारखे या फोडणीमध्ये परतवून परतवून घेऊयात. एक 2 ते 3 मिनटं एकसारखं उलथाण्याने बटाट्याचे काप उलटपालट करायचे, म्हणजे एकसारखे ते तळले जातात आणि अर्धवट असे शिजलेही जातात. फोडणीत चांगले परतवून परतवून घेतल्यानंतर आता गॅस पुन्हा मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर करून याला 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ काढून घ्यायचे. आपले आधीच बटाटे 40% एवढे शिजले होते. आता एक 3 ते 4 मिनिटांनंतर झाकण काढून घेतले तर हे पहा, वाफेत अजून बटाटे मस्त असे शिजले आहेत.
आपले 80-90% वेळ बटाट्याचे चकत्या शिजले आहेत. एक बटाटा तुम्हाला जवळून दाखवते. तर हे पहा, अगदी हाताने मॅश होत आहेत. आता पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेतलं आणि आता यात घालूया पावडर मसाले. 1 चमचा एवढी लाल मिरची पावडर घातली, त्याचबरोबर अर्धा ते पाव चमचा एवढी धनेपूड, सोबतच पाव चमचा एवढी हळद आणि अर्धा चमचा एवढा गरम मसाला. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंसं कमी अधिक करू शकता. आता चवीनुसार मीठ घालून सर्व हे मसाले आता मिक्स करून घेऊयात. एकसारखं मिसळायचं म्हणजे बटाट्याच्या चकत्यांना चांगले लागले पाहिजे. सर्व बटाट्याचे काप मसाल्यांमध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे. मंद आचेवर चांगले हे मसाले बटाट्याच्या कापला लावून घेतले आणि पुन्हा एकदा परतवून परतवून घेतले म्हणजे मसालेही करपत नाही आणि हे मसालेसुद्धा बटाट्याच्या चकत्यांना मस्त असे लागले जातात. सुरुवातीला जर आपण मसाले टाकले तर फार जळून जातात आणि बटाट्याचे कापही मग बरोबर शिजत नाही. तर आता सर्व बाजूने हा मसाला बटाट्याच्या चकत्यांना लागला आहे, हे पहा. आणि बटाटा मस्त असा शिजला आहे आणि तेलामध्ये सुद्धा हे मसाले मस्त कोरडेच या बटाट्यांसोबत परतले गेले आहेत. मस्त असा आता सुगंध येतोय. आता गॅस बंद करूयात आणि वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घालूयात. पावडर मसाले घातल्यानंतर अगदी 2 ते 3 मिनिटात पटकन हे बटाट्याचे काप तयार होतात आणि मसालासुद्धा बटाट्याच्या चकत्यांना चांगला कोट झाला आहे. हे पहा, अगदी टेस्टी असे हे बटाट्याच्या चकत्या झाल्या आहेत. सर्व आपण मिक्स करून घेतलं आणि आता गरमागरम बटाट्याच्या चकत्या सर्व करूयात. टिफिनसाठी पटकन तयार होतात. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांनाही आपण 2 बटाट्याचे काप पटकन करून दिले, मुलंही आवडीने खातात. पावडर मसाले घातल्यानंतर अगदी आपण 2 मिनिटंच परतवले तरीसुद्धा बटाटा पाहू शकता हाताने एकदम मऊ असा चुरल्या जात आहे. तर अगदी कमीत कमी मसाल्यात कमीत कमी वेळेत झटपट आणि चटपटीत असे बटाट्याचे काप तयार होतात. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.